जमियत उलमा ए Kolhapur तर्फे सर्वधर्मीय एकता परिषदेचं Kolhapur आतील टाकाळा इथं आयोजन करण्यात आलं. जातीय द्वेष पसरवणाऱ्या प्रवृत्तींना आळा घालून समाज एकसंध ठेवण्यासाठी सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं मत विविध समाजाच्या धर्मगुरूंनी या परिषदेत व्यक्त केलं. Kolhapur आतील टाकाळा इथं जमियत उलमा ए Kolhapur सर्वधर्मीय एकता परिषद घेण्यात आली. देशात जातीय द्वेषाचं विष पेरलं जात असून त्याविरोधात सर्वांनी एकत्र येऊन लढा उभारण्याची गरज या परिषदेमध्ये विविध प्रतिनिधींनी व्यक्त केली. देशाची अखंडता कायम राखण्यासाठी धर्मनिरपेक्ष नागरिकांनी वज्रमूठ बांधण्याची गरज असल्याचं मौलाना कासमी म्हणाले. तर जाती धर्मांमध्ये द्वेषाचं विष पेरून फूट पाडणाऱ्या प्रवृत्तींविरोधात लढा उभारण्याची गरज असल्याचं ख्रिश्चन धर्मगुरू समुद्रे यांनी व्यक्त केलं. एकता परिषदेची सुरुवात शाहू नगरीतून झाली आहे. तिचा प्रसार देशभर व्हावा असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक शरद गायकवाड यांनी केलं. यावेळी वसंतराव मुळीक, आर के पोवार, संजय पवार, अनिल कदम यांनी मनोगत व्यक्त केलं. परिषदेला जावेद शेख, समीर उस्ताद, गुफरान कासमी, अझहर सय्यद यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.